लातूर महानगरपालिका निवडणूक रणधुमाळी दोन हजार सव्वीस मध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या पाठीमागे मतदारांचा वाढता कौल. लातूर महानगरपालिका निवडणूक प्रचाराची रणधुमाळी सुरू असताना राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रचाराची धुरा सांभाळणारे राज्याचे सहकार मंत्री बाबासाहेब पाटील, माजी मंत्री आमदार संजयजी बनसोडे, शिक्षक आमदार वि विक्रमबाप्पा काळे, जिल्हाध्यक्ष अफसरबाबा शेख, कार्याध्यक्ष अंकुश नाडे, माजी महापौर विक्रांत गोजमगुंडे या स्टार प्रचारकाच्या रणधुमाळीमध्ये प्रत्येक वार्डात मतदारांच्या गाठीभेटी घेत फिरत असताना राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये इनकमिंग मोठ्या प्रमाणावर सुरू आहे. यात माजी महापौर विक्रांत भैया गोजमगुंडे यांचे काँग्रेस पक्षाशी आमने सामने होणार आहे, तर माजी मंत्री संजय बनसोडे, अफसरबाबा शेख हे दोन्ही शिलेदार मंत्री बाबासाहेब पाटील यांना अहमदपूरच्या जाहीर सभेत त्यांच्याच मतदारसंघात जाऊन गद्दार हा शब्दप्रयोग माजी मंत्री संभाजी भैया पाटील यांनी केला असता अहमदपूर नगरपालिकेमध्ये नगराध्यक्ष भाजपचा आला, परंतु तोही बाबासाहेब पाटील यांचा समर्थक आहे, पण पूर्ण नगरसेवक हे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचेच आहेत. गद्दार या शब्दाचा बदला घेण्यासाठी लातूर महानगरपालिकेत भाजपचे लातूरचे प्रभारी संभाजी भैया पाटील यांना पराभव पत्करावा लागेल की काय? आणि लातूर महानगरपालिकेत काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेसलाच मतदार वाढता कौल दिलेला दिसून येत आहे. काही वार्डात काँग्रेसचे प्राबल्य आहे, तर काही वार्डात राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्राबल्य दिसून येत आहे. याचाच फायदा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष व काँग्रेस पक्षाला झालेला दिसून येत आहे. जो जीता वही सिकंदर. समाज गर्जना न्यूज मराठी, लातूर.